देशातील सर्वात मोठे मानवी रचनेतील सव्वीस जानेवारी नाव अहिल्यानगर जिल्ह्यातल्या रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालय जामखेडमध्ये प्रजासत्ताक दिनी साकार झाले. यावेळी ध्वजारोहण विद्यालयाचे प्राचार्य मडके यांच्या हस्ते झाले. भव्य मानवी रचनेतील सव्वीस जानेवारी नाव कला शिक्षक तथा एनसीसी ऑफिसर मयूर कृष्णाजी भोसले यांनी साकारलं. या मानवी चित्राची लांबी दोनशे वीस आणि रुंदी एकशे नव्वद फूट असून क्षेत्रफळ एक्केचाळीस हजार आठशे स्क्वेअर फूट आहे. या मानवी रचनेतील चित्रामध्ये भव्य दोनशे पंचवीस फूट तिरंगा विद्यार्थ्यांनी हातात धरून फडकवला. श्री नागेश आणि कन्या विद्यालयामधील तेवीसशे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सतरा महाबटालियन एनसीसीचे, नागेश विद्यालयाचे एनसीसी कॅडेट, नागेश आणि कन्या विद्यालय सर्व शिक्षक सहभागी झालेत. सतरा महाराष्ट्र बटालियन एनसीसीचे श्री नागेश विद्यालय युनिटचे उत्कृष्ट संचलन सादर करून मानवंदना देण्यात आली. विविध देशभक्तीचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. हे मानवी रचनेतील नाव India Book of Record, Asia Book of Record, World रेकॉर्डसाठी पात्र आहे. सव्वीस जानेवारी हे देशातील सर्वात मोठे नाव म्हणून नोंद होणार आहे. याविषयी प्राध्यापक मयूर भोसले यांनी अधिक सांगितलं.
रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालय व कन्या विद्यालयामध्ये देशातील सर्वात मोठं सव्वीस जानेवारी नाव प्रजासत्ताक दिनानिमित्त साकार झालेलं आहे. आमदार रोहितदादा प्रवा पवार यांच्या स- प्रेरणेतून व प्राचार्य मडके बीके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झालेला आहे. या चित्रामध्ये नागेश विद्यालय व कन्या विद्यालयामधील दोन हजार तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी व सतरा महाराष्ट्र battalion N C C cadet Nagesh विद्यालय युनिट सहभागी झालेले आहे. यामध्ये एकूण क्षेत्रफळ एक्केचाळीस हजार आठशे स्क्वेअर फूट या चित्राचं क्षेत्रफळ आहे. दोनशे पंचवीस फूट तिरंगा या चित्रामध्ये विद्यार्थ्यांनी हातात घेऊन फडकवलेला आहे. हे चित्र Asia Book of Record, India Book of रेकॉर्डसाठी पात्र ठरलेलं आहे. तर या चित्रामुळं रयत शिक्षण स- संस्थेचं नाव अ, देश पातळीवर चमकणार आहे. जय हिंद, जय भारत.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.